प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
कामोठे येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ही बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीत पार पडली. नुकतेच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीबद्दल डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच पनवेल विधानसभा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेलचे अधिकृत उमेदवार म्हणून माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्या नावाची घोषणा देखील केली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन या पक्षाची अधिकृत बैठक या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या इलेक्शन्स, कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याच्या चाचपणी चाचपणी सुरू आहे, कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशभाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची ही बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं आहे, त्या पद्धतीने पोलिंग बूथ वाईज कसं स्ट्रक्चर उभे करायचे, वन बूथ टेन युथ अशा पद्धतीने आम्ही या मतदारसंघाची बांधणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेलसाठी कोणत्या कुठे कुठे सभा द्यायच्या, कशा कशा तयारीने जायचं त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आज जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि अनेक पदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि एक खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे. ते स्वतः सभापती, उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुवमेंटला मिळतो हे खूप मोठं जमेची बाजू आहे आमची. ते ज्या यापूर्वी ज्यांच्यासोबत राहत होते, त्या ज्यांच्यासोबत नेतृत्वामध्ये काम करत होते, त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक गहन प्रश्न आहे. आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे. याकरिता जगदीशभाई गायकवाडांचं आम्ही पक्षाचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये या इलेक्शन संपल्यानंतर पक्षाचं महाराष्ट्रभर नेतृत्व करायची जबाबदारी जगदीशभाई गायकवाडांना दिली जाईल. महायुती आणि महाआघाडी दोघांकडनंही आम्हाला चर्चेला बोलावलं जात आहे आणि या दोघांकडनंही आम्ही दोघांचेही दरवाजे उघडे ठेवलेले आहेत आणि जिथूनही आम्हाला सन्मानाचं स्थान दोघांच्याही माध्यमातून जिथून मिळेल त्याच्या सोबत आम्ही, कारण वंचित बहुजन आघाडीला ज्यावेळेस मानाचं स्थान महाविकास आघाडीतनं मिळत होतं तर त्यांनी ते नाकारलं आणि म्हणून आमचे प्रतिनिधी जाण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून डायरेक्टली आमच्या लोकांनी जे यांना वोट्स दिलेले आहेत तिथून आमचे प्रतिनिधी नाही तर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी निवडून गेलेत. आणि म्हणून आम्ही आरपीआय हा यावेळेस अशी आडमुठेपणा न करता आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये जातील याच्यावर आमचं लक्ष केंद्रित. मी आमदार जरी झालो, विधानसभेमध्ये जरी झालो गेलो तरी मंत्रीपद हे आमच्या मागे मागे चालून येईल अशा पद्धतीचं आज माझं कर्तृत्व आहे आणि माझं काम आहे. भाईंची सीट या ठिकाणी घेतलेलीच आहे, निवडलेलीच आहे आणि जर महायुतीकडनं अडचण आहे तर आमच्याकडे महाविकास आघाडीचा ऑप्शन आहे. आमच्या राजकारणाचा आम्ही बीजेपी सोबत कधीही जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही.
आतापर्यंत मी समाजाचाच विचार करत आलेलो आहे आणि याच्या पुढेही समाजाचा विचार करणार आहे. सामाजिक प्रश्न काय आहेत, समाजाचे प्रश्न काय आहेत याच्यावरतीच भांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात येत आहे. प्रॉपर्टी टॅक्स पहिला, पाण्याचा प्रश्न दुसरा, स्वच्छतेचा प्रश्न तिसरा. आजही पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी घुसतोय. यांचे कॉन्ट्रॅक्टर पण तेच ऐका, सफाई कर्मचारी आणि ने, नेमलेल्या ठेकेदार हे दोघांची काम करणारे माणसं फक्त तीच आणि पैसे दोन्हीकडे वेगवेगळे जातात. त्यामुळे पनवेलच्या आता नवीन आलेल्या चितळे साहेबांना मी तुमच्या माध्यमातून हा माझा मेसेज पोहोचवा की आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा. काय झालं की पनवेलमध्ये जेवढा पाणी भरतो, मग त्या कळंबोली असेल, कामोठा असेल, नवीन पनवेल असेल, हे टाईप वगैरे जर आपण पाहिले, आता कोळीवाडा, आता त्या खरं तर एअरपोर्टच्या मुळे आणखी पात्र कमी केल्यामुळे पाणी पुन्हा पनवेलमध्ये बॅक मारत चाललेलं आहे. पनवेलचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना पाणी कुठल्या प्यायला मिळतोय, मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. म्हणून ते पण तुम्हाला मी त्या त्यावेळेस सांगतो का पनवेलकरांनी तो पाणी पिऊ नये. जो पाणी आता आपला असतं पाणी प्यायच्या पात्रतेचा सुद्धा नाही जो पाणी पनवेलकरांना आता येणार आहे. बरोबर आहे. आता पनवेलचा डॅम एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे. पनवेलची लोकसंख्या किती झाली मला सांगा. आता साडेपाच लाख मतदार आहेत, म्हणजे वीस पंचवीस पर्सेंट ही लोक आहेत. आणि मला पाण्याचा प्रश्न काय, म्हणून पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे मी अनेकदा सभागृहात मांडलेला आहे, तुम्ही पत्रकारांनी पण बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. तो पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की पनवेलला वाढती लोकसंख्या पाहता पनवेलचा पाण्याचा प्रश्न सुटूच शकत नाही. कोणी कितीही सांगितलं आम्ही तीनशे कोटीची योजना आणली, दोनशे कोटीची योजना आणली, योजना फक्त कागदावर आहे, प्रॅक्टिकली नाही. या मतदारसंघामध्ये केवळ पनवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख चौदा हजार ही एस सी वोटर आहेत, एक लाख चौदा हजार. आणि मी ज्या तत्वाने काम करतो की मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला तर माहिती आहे का, लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा जो मी जो विडा उचललेला आहे एअरपोर्टचा, माझ्याकडे केवळ बौद्धांचीच मतं नाही तर माझ्यासोबत असणारा मग इथला आगरी आहे, कोळी आहे, कराडी आहे, आदिवासी आहे, धनगर आहे, मराठा आहे, मुस्लिम आहे, सगळ्या बारा बलुतेदार माझ्यासोबत आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या एक लाख चौदा हजार मधून मला एक लाख मतं मिळाली, माझी ही पन्नास हजार मतं मिळाली, दीड लाख मतं मिळाली, तर मी यांना कार्यक्रम यांचा करून टाकेल.